जाळ्यामध्ये फसवण्यासाठी किंवा अडकवण्यासाठी इथे अर्जुन हा सायलीसोबत छोटं मोठं भांडण करण्याचा प्लॅन करत असतो. सायली सुरुवातीला नाही नाही म्हणत असते, पण तो तिचं काहीच ऐकत नाही आणि शेवटी तो म्हणत असतो की आपल्याला काही जरी झालं तरीसुद्धा ही रिस्क घ्यावीच लागेल, कारण आपण जर असं केलं तरच मात्र इथे प्रिया जी आहे ती खरं काय ते सांगेल आणि हे करणंच त्याच्यासाठी बेटर आहे असं सुद्धा इथे तो बोलत असतो. तो म्हणत असतो की आपण इथे आता कितीतरी वेळा तिच्यासोबत मैत्रीचं नातं करून बघितलेलं आहे, मैत्री निभावून सुद्धा बघितलेली आहे मित आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा सर्व काही प्रयत्न करून झालेले आहेत, पण तरीसुद्धा तिनं काही एक सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे आपल्याला हे जे नाटक आहे ते कंटिन्यू करावंच लागेल आणि तिला त्याबद्दल काहीतरी विचारावंच लागेल असंही ते म्हणत असते. पण सायली जी आहे ती नाहीच म्हणत असते. पण आता इथे हे सर्व काही इथे सुरू असतं आणि तरीसुद्धा आता सायलीचं नाही होय नाही होय हे सुरू सगळं काही सुरू असताना मात्र प्रेक्षकांनो ते नाटक करायचं ठरवतात आणि सायलीने सुमन काकूंना फोन करून प्रिया कुठे जाणार आहे, तिचं शेड्यूल काय आहे हे सर्व गोष्टी विचारल्याच्यानंतर प्रिया आज एका कॅफेमध्ये जाणार आहे तिला समजतं आणि तेव्हा कॅफेमध्ये अर्जुन आणि सायली अगोदरच जाऊन पोहोचतात आणि खूप जोराजोरात भांडत असतात. आता सायलीला तर खरं हे भांडणसुद्धा जीवावर आलेलं असतं. तिचं असं म्हणणं असतं की हे सर्व काही काय चाललेलं आहे, मी या पद्धतीने नाही भांडू शकत. पण अर्जुनने तिला काही पॉईंट्स लिहून दिलेले असतात आणि त्या पॉईंटनुसारच इथे आता ती अर्जुनशी बोलत असते, भांडण्याचा प्रयत्न करत असते आणि अर्जुनला सुद्धा काही पॉईंट्स दिलेले असतात. पण अर्जुनकडून एक चुकीचा पॉईंट्स निघून जातो आणि तो म्हणजेच की इथे तो म्हणत असतो की तुम्ही सुभेदारांची सून होण्याच्या योग्यतेच्या नाही आहात म्हणून. आता हा पॉईंट त्यांच्या ह्याच्यामध्ये नसतो, त्यामुळे सायलीला खूप राग येतो आणि ते भांडण झाल्याच्यानंतर ते दोघेसुद्धा तिथून निघून जातात. तिथून निघून गेल्याच्यानंतर प्रिया म्हणत असते की आज ती मैत्रिणीसोबत आलेली असते आणि त्या मैत्रिणींना सांगत असते की आज तुम्हाला जे काही ऑर्डर करायचं आहे ते तुम्ही बिंदास करा, कारण मी तुम्हाला आज काहीच बोलणार नाही आहे, तुम्हाला जेवढं खायचं आहे तेवढं खा, मी आज माझ्याकडूनच तुम्हाला ही पार्टी देणार आहे वगैरे वगैरे ती इथं बोलत असते. आणि तेव्हा तिच्या मैत्रिणी तिला विचारतात की काय झालेलं आहे एवढं आज तू खुश का आहेस? तेव्हा प्रिया म्हणत असते की हो, माझ्या आज खुशीचं तेवढं कारण आहे, मला आता माझं लाईफ सेट होणार आहे, मला आज खूप काही इथे समजणार आहे वगैरे वगैरे इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र प्रेक्षकांनो सायली गाडीपाशी जाऊन उभी राहते आणि अर्जुनसुद्धा तिथे जातो. दोघेसुद्धा अर्जुन तिला बोलण्याचा प्रयत्न करत असतो, भांडण कसं झालं, खूप छान झालं, तुम्ही काय मजेने भांडलात आणि खूप सर्व काही होतं. पण सायली अगदीच फुगून बसते आणि पटकन गाडीमध्ये जाऊन बसतो. तेव्हा अर्जुन ती पुन्हा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली मात्र आत्तासुद्धा त्याच्याशी काहीच बोलत नाही आणि त्याच्याशी काहीच न बोलता मात्र इथे आता जी काही जो काही अर्जुन आहे तो पुन्हा आता गाडीमध्ये जाऊन बसतो आणि गाडीमध्ये जाऊन बसल्याच्या नंतर इथे त्याचं म्हणणं असतं की ह्यांना काय झालेलं आहे असं अचानकच तो तिच्याशी पुन्हा बोलायचा प्रयत्न करतो. पण तरीसुद्धा आता इथे सायली जी आहे तरीसुद्धा ही त्याच्याशी काहीच बोलत नसते. आता त्याचं त्याला स्वतःच्या मनाला असा प्रश्न पडलेला असतो की माझं नेमकं काय चुकलेलं आहे, मी काय चुकीचा केलेलं आहे किंवा मी काही चुकीचं वागलेलो आहे किंवा काही बोललेलो आहे का, असं सुद्धा आता इथे जो काही अर्जुन आहे आहे त्याला इथे ह्या गोष्टी प्रेक्षकांना वाटत असतात. आणि ह्या गोष्टी इथे त्याला वाटल्याच्या नंतर मात्र तो पुन्हा इथे सायलीचं बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती काहीच बोलत नाही आणि शेवटी दोघेसुद्धा घरी येऊन पोहोचतात. घरी येऊन पोहोचल्याच्या नंतर आता घरी स्वयंपाकसुद्धा बनवायचा राहिलेला असतो. अस्मिताला मात्र खूप जास्त भूक लागलेली असते आणि तेव्हा घरी पोहोचल्याच्या नंतर सायली म्हणत असते की पूर्णाची खरंच सॉरी सॉरी, मला यायला उशीर झाला, मी पटकन स्वयंपाकाला लागते. तेव्हा आता इथे अस्मिता म्हणत असते की तुझी वाट बघण्यासाठी आम्ही काही आतापर्यंत चूल पेटवली नाही असं वाटते की काय तुला, असं सुद्धा आता इथे अस्मिता बोलत असते. आणि आम्ही सर्व काही स्वयंपाक इथे करून घेतलेला आहे, आता फक्त पानं वाढायची बाकी आहे. तेव्हा आता सायली आणि अर्जुन म्हणत असतात ठीक आहे, आम्ही पटकन हातपाय तोंड धुवून घेतो. पण कल्पनाला पटकन वाटतं की सायली आणि अर्जुनचं काहीतरी बिनसलं आहे, त्या दोघांचं भांडण झालं की काय, म्हणून ती त्या दोघांना सुद्धा इथे प्रश्न विचारते. पण आता सायली म्हणत असते की नाही नाही तसं काही एक झालेलं नाही आहे असं म्हणून सायली हातपाय तोंड धुवायला तिकडे निघून जाते. पण अर्जुनचा तो जो काही शब्द आहे तोच इथे सायलीला खूपच जास्त त्रास देत असतो, तोच तिला खूप जास्त लागलेला असतो आणि तेव्हा मात्र ती त्याच्याशी काही बोलत नसते. तर आता इथे सर्वजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा आता इथे अर्जुन तिला म्हणत असतो की मिसेस सायली मला लोणचं द्या ना, लोणचं द्या ना. पण इथे सायलीचं त्याच्याकडे अजिबातच लक्ष नसतं, तो ती आपले वेगळ्याच ह्याच्यामध्ये असते. आणि ती इकडे जे काही प्रतापराव आहे त्यांना म्हणत असते की बाबा मी तुमच्यासाठी दुपारी छान अशी चटणी बनवून ठेवली होती, चाखून सांगा ना कशी झाली म्हणून. आणि ती त्याला चटणी देते. आता ही सर्व इतरांच्याही लक्षात ही गोष्ट येते आणि तेव्हा मात्र ती चटणी त्याला दिल्याच्या नंतर अश्विनला ती लोणचं देते, पण अर्जुनला लोणचं देत नाही. आणि तेव्हा मात्र इथे आता अर्जुन म्हणत असतो मला लोणचं नाही दिलं तुम्ही, काय चाललेलं आहे, तुम्ही माझ्याशी का बोलत नाही आहात असं म्हणून कमी कमी पाणी तरी द्या. पण ती तरीसुद्धा काहीच ऐकत नाही आणि शेवटी ती किचनमध्ये निघून जाते. किचनमध्ये निघून गेल्याच्या नंतर चैतन्य जो आहे तो म्हणत असतो की ग्लोबलला जाऊन इथे चर्चा करण्याची वेळ आलेली आहे दिस दिसते, कारण वातावरण खूपच जास्त टाईट आणि खूपच जास्त तापलेलं आहे, मला तर असंच वाटत आहे असं इथे जो काही चैतन्य आहे तो इथे बोलत असतो. आणि तेव्हा मात्र आता अर्जुनला मात्र चैतन्याचा राग येतो. तो म्हणतो की गप्प बस ना जरा, असं का करत आहेस? आणि हे सर्व जेवणं वगैरे आटोपल्याच्या नंतर आता प्रिया जी आहे ती तिच्या घरी जाऊन पोहोचलेली आहे. प्रिया घरी गेल्याच्या नंतर मात्र तिच्या मनामध्ये, तिच्या पोटामध्ये खूपच छान अशा उकळ्या फुटत असतात, कारण तिला असं वाटत असतं की आता अर्जुन आणि सायली हे लवकरच वेगळे होतील. कारण अर्जुन आणि सायलीचं जेवढं भांडण झालेलं आहे तिच्यासमोर अक्षरशः अर्जुन तिला खूप काही बोललेला असतो, तू माझ्या योग्यतेची नाही आहे वगैरे, आणि त्याचबरोबर मी तुझ्यासोबत लग्न केले हे फक्त आणि फक्त कशासाठी केलेलं आहे, ह्या ना एक अनेक गोष्टी इथे तो तिच्याशी बोलत असतो. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तिच्याशी बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रियाला असं वाटतं की आता मला अर्जुनला आधार द्यायला हवं, कारण अर्जुन आणि तिचं भांडण झालेलं आहे म्हटल्यावर आपण त्यांच्याशी बोलायला सुद्धा हवं, असं सुद्धा इथे प्रियाच्या मनामध्ये येतं. आता अर्जुन आणि सायली खोलीमध्ये गेल्याच्या नंतर अर्जुन तिला विचारायचा प्रयत्न करत असतो की काय झालेलं आहे नेमकं, तुम्ही माझ्याशी बोलत काय का नाही आहात, माझं काही चुकलंय का, मी तुम्हाला काही बोललोय का? तेव्हा मात्र इथे आता सायली बोलत असते की नाही, मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे. पण तरीसुद्धा इथे अर्जुन तिला बोलायचा प्रयत्न करतो आणि विचारण्याचा प्रयत्न करतोय की का सांगत नाही आहात, माझं काही चुकलेलं आहे की नाही म्हणून. आणि तेव्हा ती म्हणत असते की मग मला एक गोष्ट सांगा, जेव्हा आपण भांडत होतो तेव्हा आपल्या पॉईंटमध्ये हा मुद्दा कुठे होता की तुम्ही सुभेदारांच्या सून होणार नाही म्हणून. आणि तेव्हा ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर इथे आता जो काही अर्जुन आहे त्याला मात्र खूपच जास्त हसायला येत असतं की सायली या गोष्टीवरून आणि या कारणा कारणावरून चिडली आहे म्हणून. तेव्हा तो म्हणतो की अच्छा, म्हणजे तुम्ही ह्या गोष्टीवरून चिडला आहात, त्यासाठी सॉरी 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 असं म्हणून तो आता तिची कान पकडून इथे माफी मागण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र प्रेक्षकांनो, जेव्हा हे सर्व काही इथे सुरू असतं तेव्हा दुसऱ्या बाजूला प्रियाचा मेसेज येतो हाय म्हणून, आणि तिला असं वाटत असतं की आता मी अर्जुनला हाय म्हणून मेसेज टाकल्याच्या नंतर तो नक्कीच मला काहीतरी रिप्लाय देईल, नक्कीच काहीतरी उत्तर देईल, असं इथे त्याचं तिचं म्हणणं झालेलं असतं. आणि खरंचच लगेचच अर्जुनसुद्धा तो मेसेज पाहतो आणि तो मेसेज पाहिल्याच्या नंतर इथे तो म्हणत असतो की प्रियाचा मेसेज आलाय, प्रियाचा मेसेज आलाय. पण सायली तिथेच बाजूला बसलेली असते आणि पुन्हा म्हणत असते की नाही, आत्ताच तो मेसेज अजिबात ओपन करून पाहायचा नाही, जरा वेळ तिला वाट बघू देत, कारण ती म्हणेल की तुम्ही तिच्याच मेसेजची वाट पाहत होतात की काय म्हणून. आणि तेव्हा अर्जुन अगदी सायली सांगेल त्याच पद्धतीने इथे वागत असतो आणि तिचा लगेचच तो मेसेजसुद्धा पाहत नाही. आणि त्यावर थोड्या वेळाने जी काही प्रिया आहे ती पुन्हा एक दुसरा मेसेज करते आणि म्हणत असते की अर्जुन, तुला जर मला काही बोलायचं असेल तर तू नक्कीच बोलू शकतोस माझ्याशी, तुला जर काही शेअर करायचं असेल तर ते सुद्धा तू माझ्याशी शेअर करू शकतोस, असं सुद्धा आता इथे जो काही <clears throat> जी काही प्रिया आहे ती इथे अर्जुनला बोलत असते. <clears throat> तर आता तिचा मेसेज बघ बघितल्याच्या नंतर आता जी काही सायली आहे ती म्हणत असते की आता तुम्ही तिला एक रिप्लाय द्या आणि तो रिप्लाय म्हणजेच की तुम्ही तिला आता सांगा की मी आत्ता खूपच जास्त टेन्शनमध्ये आहे आणि मी अजिबात बोलण्याच्या मूडमध्ये नाही आहे. तेव्हा अर्जुन सेम त्याच पद्धतीने सायलीने सांगितलेल्या पद्धतीनेच इथे त्याला तिला रिप्लाय देतो की मी आत्ता खूप जास्त टेन्शनमध्ये आहे आणि मला अजिबातच कोणाशी काहीच बोलायचं नाही आहे असं म्हणून आता प्रिया परत त्याला म्हणते की ठीक आहे, उद्या मी तुला तुझ्या ऑफिसमध्ये भेटण्यासाठी येते. पण तेव्हासुद्धा अर्जुन आता तिचा मेसेज जो आहे तो ओपन करून पाहत नाही. तर प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील भाग हा खूपच जास्त रंजक असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि अर्जुन जो आहे तो खूप हा सूट घालू की तो सूट घालू, हा सूट घालू की तो सूट घालू म्हणून आरशासमोर उभा असतो आणि तो आरशासमोर उभा असताना मात्र इथे सायली त्याला पाहत असते की ह्यांचं काय चाललेलं आहे म्हणून. आणि तेव्हा शेवटी सायली म्हणत असते की आज एवढे खुश कसे काय, कारण एकावर एक तीन तीन सूट घालून जाणार आहेत का, आणि परफ्यूम काय, सूट काय, वेगवेगळे कलर कलरचं मॅचिंग काय, सर्व काही काय चाललेलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की असं काय करताय, प्रिया भेटायला येणार आहे ना ऑफिसमध्ये आज, असं म्हटल्याच्या नंतर आता इथे जी काही सायली आहे तिला आणखीनच इथं अर्जुनचा राग येत असतो. आता जेव्हा प्रिया जी आहे ती अर्जुनला इथे ऑफिसमध्ये भेटायला येते तेव्हा ती भेटायला आल्याच्या नंतर मात्र आता इथे सायलीसुद्धा तेथे त्यांना लपूनच एका पडद्याच्या दरवाजाच्या आड राहून उभी राहून पाहत असते आणि अक्षरशः अर्जुन आणि सायली दोघंसुद्धा, अर्जुन आणि प्रिया जी आहे दोघंसुद्धा एका मिठीमध्ये असतात.